च्या वतीने उपोषणासाठी बसले. सर, काय मागण्या आहे तुमच्या? प्रमुख मागण्या काय आहेत?
दिव्यांग कल्याण विशेष शिक्षक संघटना ही राज्यस्तरावरती आमच्या सर्व दिव्यांग बांधवांसाठी आणि विशेष शिक्षक म्हणून जे दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावरती काम करतात आणि अनुषंगिक केंद्र स्तरावरती जे विद्यार्थी शाळा स्तरावरती जे निवड करून आलेल्या अध्यापनासाठी आणि शैक्षणिक मार्गदर्शनासाठी आणि शैक्षणिक सुविधांसाठी आमचे हे सर्व बांधव राज्यातून काम करतात. त्यातील आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 105 विशेष शिक्षक आम्ही काम करतो आणि निश्चितपणे दिव्यांग कल्याण विशेष शिक्षक संघटनेची एकच मूळ मागणी आहे की आमचा 8 ऑक्टोबर 2024 रोजी शासनाने GR पारित केला, सेवेमध्ये समायोजन करून घ्यावं आणि सेवेमध्ये समायोजन करत असताना शासनाला देखील सूचना होत्या सुप्रीम कोर्टाच्या 132 2016च्या अंमलबजावणीनुसार, अमेंडमेंटनुसार आपल्या विशेष शिक्षकांना दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी शाळा स्तरावरती केंद्र स्तरावर एक विशेष शिक्षक अशी निवड झालेली आहे. पद निर्माण झालं, पद निर्माण होऊनही आणि त्यानंतर आयुक्त कार्यालय, शिक्षण विभाग पुणे यांच्या वतीने आदेश पारित झाले प्रत्येक जिल्हा स्तरावरती सीओंना, परंतु सीओ आणि ह्या सगळ्या सिस्टममध्ये मुख्य भूमिका जिल्ह्याच्या वतीने जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी यांनी पार पाडायची असते, परंतु जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी गेली 1.5 महिन्यापासून फक्त आणि फक्त म्हणजे मानसिक खच्चीकरण, मानसिक वेगवेगळ्या पद्धतीचे मेसेज, वेगवेगळ्या पद्धतीने आमच्या सर्व बांधवांमध्ये एक वेगळी अशी भावना पसरवणे आणि त्याच्यातून एकच झालं की हा 1.5 महिना उलटूनही आज आमच्या हातामध्ये आमचा मुख्य आदेश नाही, मूळ आदेश नाही, केंद्रस्तरीय आदेश विशेष शिक्षकाचा पारित होणं महत्त्वाचं होतं. आज आम्हाला सांगतायत फाईल JD मध्ये आहे, फाईल CO साहेबांच्या टेबलवरती आहे. अहो, फाईल काय लटकली का काय कशाला कळत नाही. म्हणजे अगदी बालिश पोरासारखं आम्हाला उत्तर देतात. आम्हाला वेड्यात काढलं. आम्ही वयाची 48 50 गाठली साहेब, वयाचे 8 वर्ष फक्त सेवेसाठी राहिले. हे आम्हाला गोट्या खेळल्यासारखं, लहान लेकरासारखं आम्हाला समजावतायत अधिकारी, आमचेच अधिकारी आणि आमचेही काही बांधव त्या अधिकाऱ्यांना घाबरतात. आमची एकच विनंती आहे साहेब, तुमच्या चॅनलच्या वतीने या अधिकाऱ्यांना एकतर यांच्या खुर्च्या खाली करा, नाहीतर आमचे आदेश तरी द्या. यांच्या खुर्च्या फक्त आणि फक्त गलेलट पगार घेण्यासाठी नाहीये किंवा आमच्यासारख्या गरीब कर्मचाऱ्यांना धमकावण्यासाठी नाहीये, तर आम्हाला न्याय देण्यासाठी आहे, एवढं सांगतो. आणि इतकंच नाही तर आम्ही सगळ्या स्तरावरती यांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. आज आम्हाला सकाळपासून गेली 3-4 वेळेस बोलावणं आलं, 1.5 महिन्यात कोणी विचारलं सुद्धा नाही. परंतु आम्ही ज्यावेळेस इथं बसलो आमच्या न्याय हक्कासाठी, बाबासाहेबांच्या संविधानामध्ये जो न्याय हक्क दिलेला आहे त्या संविधानाचा आदर करून, त्या हक्काचा आदर करून आम्ही इथं बसलोय. आणि आम्हाला इथून उठवण्यासाठी, आम्हाला भूलथापा देण्यासाठी हा सगळा चंग बांधला आहे. आमच्यातलेच काही दलाल निवडले आणि त्या दलालांथ्रू आमच्यात मतभेद निर्माण करणं, आमच्यातल्या एकीला कुठंतरी खोडा घालणं, अशा पद्धतीची भूमिका AC मध्ये बसून एकदम फुलफिल पगार घेऊन, साहेब आम्ही 20,000च्या मानधनावर गेले अनेक वर्षानुवर्षापासून काम करतो. आम्हाला पण लेकरं बाळ आहे. आम्हाला एकच म्हणायचं आहे, या दिवाळीला तरी आमचे लेकरं पुरी भाजी खातील, लाडू खाईल, चिवडा खाईल. अरे तुमचे लेकरं तर वर्षानुवर्षापासून खात आले हो. आमच्या लेकरांची इच्छा नाही का चांगलं शिक्षण घ्यावं? आम्ही ज्या परमेश्वराने कंजूशी दाखवली, ज्या परमेश्वराने कमतरता आणली, त्या लेकरांसाठी काम करतो. जो दिव्यांग आहे, ज्याला कानाने ऐकायला येत नाही, ज्याचा मेंदूमध्ये प्रॉब्लेम आहे, ज्याच्या हातापायामध्ये दिव्यंगत्व आहे, अशा घटकासाठी आम्ही काम करतो. म्हणूनच म्हणतो, ज्या परमेश्वराने कंजूशी दाखवली त्या घटकासाठी आमचा हा घटक काम करतो. आणि ह्या घटकासाठी असे कंजूस अधिकारी इथं बसलेत आणि आमची अवहेलना चालवली गेली 1.5 महिन्यापासून. नवे नवे 8 ऑक्टोबर 2024 पासून हा JR निघाला. आम्हाला वेड केलं, वेड, आशा लावून ठेवली आणि आशाची निराशा, त्यामध्ये आमचे अनेक बांधव गेले. अहो माझ्या जिल्ह्याचा जागतिक लेवलवरती ज्यांनी नाव कमवलं असा आमचा निकेत दलाल गेला हो साहेब. कधी केव येईल यांना? त्याच्या लेकरबाळांची आठवण नाही आली यांना? त्याचा आत्मा जाताना काय तर पडला असेल साहेब, त्याच्या आत्म्याचा तरी विचार करावा का? त्या शिक्षणाधिकाऱ्याला माहित नाही निकेत दलाल कोण आहे? का गेला? ज्या परिस्थितीमुळे गेला, या सगळ्या सिस्टममुळे गेला साहेब. आता आम्ही आमचं हे आंदोलन अन्नत्याग आंदोलन, आमचे साथीदार माझा मित्र हा निकेत दलाल याला श्रद्धांजली वाहून आम्ही हे आंदोलनाला या ठिकाणी सुरुवात करत आहोत. तुम्हाला सांगतो साहेब, तुम्ही अनेक बाईट घेतला असेल, अनेक लोकांपर्यंत तुम्ही गेला असेल, परंतु हा जो संवर्ग आहे, हा जो घटक आहे, अतिशय दुर्लक्षित, अतिशय महत्वाचा असा घटक आहे, महत्वाच्या लोकांसाठी काम करतो. म्हणून सांगतो, तुम्ही जातीने लक्ष घाला, चॅनलनी आवाज उठवावा आणि ह्या खुर्च्याला लटकून बसलेले हे मलिदा गँग यांना जरा सबक शिकवा साहेब. पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं आणि अजूनही करतील, कारण आमची न्यायिक मागणी आहे. आमचे हे बांधव जराशा भीतीला घाबरतात, कारण गेली कोणी 15 वर्ष, 18 वर्ष, 24 वर्ष सेवा केलेली आहे अतिशय कमी मानधनावरती. मग आशा काय आहे की थोड्या दिवसात आम्हाला मूळ आदेश मिळेल. मूळ आदेश मिळाला म्हणजे आम्ही शाळा स्तरावर जाऊ. त्या सगळ्या आशेपोटी ही दिव्यांग कल्याण विशेष शिक्षक संघटना गेली वर्षापासून संघर्ष करत आहे. आमच्या संघर्षाला आपल्या चॅनलच्या वतीने न्याय द्यावा एवढीच मी विनंती करेल आणि थांबतो.
चालेल, तुमचं नाव?
धन्यवाद. माझं नाव बाबासाहेब जगताप, मी दिव्यांग कल्याण विषयक शिक्षक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष आहे आणि मी प्रॉपर औरंगाबाद जिल्ह्यातला आहे.
तुमचं नाव?